गुरुवार आहे आज आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. भांडी अगोदर मांडून घेते, उशीर झालेला आहे आणि मी माझं पण काय आज आवरलेलं नाही आहे. थोडं काम एक्स्ट्राचं होतं आणि त्यात उष्णतेमुळं गरमीमुळं थोडं कंटाळा आल्यासारखं झालं. अगोदर भांडी वगैरे लावून घेते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. डाळ तांदूळ रोजच्याप्रमाणे वरण भाताचा कुकर लावते. गवारी निवडायला घेतलेली होती, थोडी निवडली आणि थोडी तशीच ठेवली. निवडायच्या अगोदर कुकर लावून घेतला, देवाला दिवा लावला. आता अजून गवारी निवडते आणि मग बघते काय करायचं अजून. कुकर लावला सांगितलं मी तुम्हाला. आणि गवारी सकाळसाठी खरं आत्ता करायची होती मला, पण वरण भात रोज करावा लागतो, त्यामुळे मग म्हटलं गवारी नको आता करायला. गवारी निवडायची पण होती अजून, अर्धीच निवडली होती सकाळ, आत्ता निवडून ठेवणार आहे सकाळसाठी. आणि बघूया मग काहीतरी थोडंसं काकडीची कोशिंबीर वगैरे बनवीन आणि वरण आणि भाकरी एखादी लागली तर करणार आहे.
बाकी खूप गरम होतं आहे, त्याच्यामुळं खूप म्हणजे खूपच. दुपारी तर असं म्हणजे काही कूलर लावा, फॅन लावा, खूप उष्णता आहे. दुपारचं कोणतंही काम करू वाटत नाही. आणि मग संध्याकाळी असं दुपारी थोडी रेस्ट घेतली तर बरं वाटतं, नाही तर मग संध्याकाळी खूप कंटाळा येतो. तर आता बनवते ते आणि बघूया आता बाकीचं आणखीन काय करता येईल ते. शक्यतो सकाळसाठी मी भाजी जी असते ती संध्याकाळीच निवडून वगैरे ठेवते. असं मुलगी लहान आहे, त्यामुळे रोज वरण भात करावा लागतो. ती काय असं चपाती भाकरी असं म्हणजे एवढी पण लहान नाही आहे, पण खात नाही तिला, म्हणजे नाहीच खात संध्याकाळी चपाती आणि भाकरी काही नाही. त्यामुळे रोज डेली वरण भात हा करावाच लागतो. त्यामुळे रोज संध्याकाळच्या ह्याच्यात आमचं तेच असतं, वरण भात आणि एखादी काहीतरी भाजी बनवायची. नाहीतर मग आता उन्हाळा आहे तर कोशिंबीर किंवा दही वगैरे असं आणि भाकरी असं थोडासा स्वयंपाक असतो, पण तो तोच तोच करावा लागतो असं आहे. आणि जास्त आम्ही तेलकट खात नाही, शिवाय हरभरा डाळीचे कुठलेही जास्त पदार्थ खात नाही. त्याच्यामुळं मग जास्त अशा वेगळ्या काही रेसिपी मला दाखवता पण येत नाहीत. जे आहे रोजचं मी तेच दाखवत असते. तरी पण आवडतात व्हिडिओ तुम्हाला आणि तुम्ही बघता पण. तर अजून काय याच्यात बदल केला पाहिजे ते पण मला सांगत जावा आणि मी दाखवते आता आणखीन काय बनवते ते. हे बघा, स्वतःचं स्वतः टेबल आवरलं आहे तिनं आणि जसं तिला समजेल तसं आवरलं. ह्या अर्धाच टेबलवर टाकला, ह्या पेपर चिटकवला आहे आणि हे असं ठेवलं आहे ओपन. हे सगळं आवरत होते आज सकाळी. स्वतःचं सगळं एकदम नीट ठेवत असते, सगळ्या वस्तू व्यवस्थित. तिनं सगळं स्वच्छ केलं, ते बॉक्स पुसलं आहे आणि त्याच्यानंतर मग हे ठेवलं आहे. मला कधीही ठेवावं लागत नाही आहे, सगळं ती स्वतः हे सगळ्या तिच्या वस्तू ठेवती. कुकर झाला आहे बघा वरण भाताचा आणि एक भाकरी पण घेतली करून लगेच. तर कुकर अजून थंड नाही झाला. कुकर थंड झाला की मग डाळीला फोडणी देते. हिरवी मिरची लसूण घालून फोडणी देणार आहे आणि 2 काकडीची कोशिंबीर बनवणार आहे. साधी जिरं मोहरी आणि वरून असा तडका देऊन बनवणार आहे आणि नंतर दही टाकणार आहे.
तर झाला आहे स्वयंपाक तसा. कोशिंबीर करायची बाकी आहे फक्त आणि डाळ फोडणी करायची आहे. कुकर गार होईपर्यंत मी आता कोशिंबीर करून घेते आणि नंतर मग डाळ फोडणी करते. तर असंच सिम्पल असतो जेवण. सांगितलं मी की अशा प्रकारेच असतो आमचा मेनू रोजचा तेच. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.